साईबाबांचा जेव्हा आग्रह वाढायला लागला की गणू तू ही नोकरी सोडून दे, तर त्यांनी मग ते ऐकलं नाही, पण ते हळूहळू महाराजांची म्हणजे साईबाबांची नजर चुकवायला लागले आणि नंतर नंतर ते येईन असे झाले त्यांच्याकडे. तर चुकून माकून कधी कधी ते पुन्हा जात असत, तेव्हा ते साईबाबा त्यांना म्हणत असत, अरे म्हणे असं तोंड लपवून का कुठे काय होतं, तू नोकरी सोडून दे, नाहीतर म्हणे पस्तावशील नंतर. तर त्यांनी त्यावेळेला त्यांचं ऐकलं नाही, परत एकदा ऐकलं नाही आणि ते फौजदारकीच्या परीक्षेला बसले. आणि फौजदारकीच्या परीक्षेमध्ये ते त्या काळी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले आणि त्या खात्यात ते नोकरीला होतेच, पण पुन्हा ते फौजदार झाल्यानंतर साईबाबा त्यांना परत एकदा म्हणाले, गणू हा मोह सोडून दे, तुझ्यावर बालंटील, तू पस्तावशील आणि मग मात्र रडू नकोस. पण त्यांनी साईबाबांचं ऐकलं पुन्हा नाही, कारण का तर फौजदारकीच्या नोकरीमुळे त्यांना बढती मिळाली आणि त्याचा मोह त्यांना सुटला नाही, कारण पैसा वाढला, मंथली पगार म्हणतो आपण जो काही इन्कम, ते वाढलं त्यांचं. तर त्यांचा मोह सुटला नाही. मग त्यांनी साईबाबांकडे येणं जाणं जरा कमी केलं, पण बाबांना त्यांची आस होती. बघा कसं आहे की इथे बाबांनी त्यांना आपलं म्हटलंय, पण कधी असं म्हटलं नाही तू माझा शिष्य आहेस, वामनशास्त्र्यांचा तू शिष्य आहेस, वामनशास्त्री इस्लामपूरकरांचा तू शिष्य आहेस. बाबांना हे पक्क माहिती होतं गुरुमंत्र कोणाचा आहे. फक्त बाबांनी त्यांना जवळ केलं होतं, कारण यांच्या आध्यात्मिक जाणीवा त्यांच्या नकळत आतमध्ये फोफावलेल्या होत्या आणि त्या सगळं काही बाबांना माहिती असल्या कारणाने बाबा त्यांना जवळ करत होते. आणि मग पुन्हा बाबा म्हणाले की मोह सोड, त्यांनी नाही ऐकलं. आणि मग एकदा असं झालं की नरसिंहजी महाराजांचं चरित्र, मी जसं म्हटलं अकोटच्या नरसिंहजी महाराजांचं चरित्र हे लिहिण्याच्या नादामध्ये ते असताना ते एकदा रजा न काढता, परवानगी न घेता आपल्या वरिष्ठांची, वॉर्डन साहेब म्हणून त्यांचा वरिष्ठ होता, इंग्रजच अर्थात तो अधिकारी इंग्रज अधिकारी, त्याची परवानगी न घेता दासगणू महाराज नेवाशाहून अकोटला निघाले. आणि अकोटला निघाल्यानंतर त्यांच्या प्रभाव क्षेत्रामध्ये ते गेल्यानंतर दरोडा पडला. वास्तविक कुठलंही सूचना न देता, रजा न घेता ते त्या स्थानावरून निघाले होते आणि त्यांच्या अधिकार क्षेत्रात दरोडा पडल्यानंतर मग वॉर्डन साहेब प्रचंड संतापला आणि एका मुसलमान शिपायाने पद्धतशीररित्या चुगली केली की हा असा माणूस आहे बघा की एवढा फौजदार आहे आणि आता एवढा दरोडा पडलाय, पण त्यांनी रीतसर अर्ज दिलेला नाही, रजा घेतलेली नाही आणि बेपत्ता आहे. मग आता पूर्वीच्या काळी तार खातं होतं, तर तारेच्या माध्यमातून ते कुठे आहेत वगैरे तपास काढला गेला, पण ते काही लागला नाही. पण त्यांना कोणाला तरी कुणकुण होती की हे चाललेत अकोटला गेलेत म्हणून.
तर तिथून ते परत आले की तार आली, काय झालं, अकोटला त्यांना मिळाली असेल. आता त्या तपशिलात आपण शिरू नको नको. पण हे सगळं झाल्यानंतर ते पुन्हा आले आणि साहेब संतापलेला होता की जवळ आता नोकरी जायची गदा आली, नोकरीवर गदा आली त्यांची, तर करायचं काय? तर ते त्या तिरमिरीत घोड्यावरनं दरोडेखोरांच्या तपासासाठी निघाले आणि वाटेमध्ये त्यांना गोदावरी नदी जेव्हा आडवी आली त्यावेळेला त्यांनी काय त्यांना बुद्धी झाली माहीत नाही, घोड्यावरनं उतरले, गोदावरीच्या तीरी जाऊन त्यांनी हातामध्ये ओंजळीत पाणी घेतलं गोदावरीचं आणि शिर्डीच्या दिशेने तोंड करून त्यांनी ते पाणी सोडलं आणि म्हणाले, बाबा हे बालंट आलंय माझ्यावरती, ह्याच्यातनं सही सलामत मला बाहेर काढा, मी नोकरी सोडीन तुम्ही सांगितल्याप्रमाणे. आणि ते असं म्हणून ते परत घोड्यावर बसले आणि थोडे पुढे गेले, ते एका गावाच्या बाहेर एका पारावरती तेच दरोडेखोर ज्यांनी तो दरोडा घातला होता यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये, ते दरोडेखोर तिथे त्या दरोड्याच्या संपत्तीची वाटणी करताना त्यांना दिसले. तेव्हा त्यांनी त्यांना बहुतेक त्यांच्याबरोबर पोलीस पथक त्यावेळेचा असावं, शिपाई वगैरे कोणी, तर मुद्देमालासकट दरोडेखोर पकडून त्यांनी परत ते नेवाशाला आणल्यानंतर वॉर्डन साहेब खूपच जो संतापलेला होता तो फार प्रसन्न झाला आणि ते म्हणाले की तुमची बढती करूया आपण. त्यामुळे त्यांच्या बढतीचे आदेश त्यांनी दिले. आता बढती मिळणार म्हणजे पुन्हा फौजदारकीचा पोस्ट आहे, त्याच्यामध्ये पैसे मिळालेलेच आणखीन, आता बढती म्हणजे आणखीन पगार. तर त्यांनी काय सांगितलं होतं की तुम्ही जर मला ह्या बालंटामधनं वाचवलं की साहेब आपल्या नोकरी जायची वेळ आली तर मी नोकरी सोडीन, साईबाबांना सांगितलं होतं. पण त्यांना ते त्याचा पद्धतशीररित्या विसर पडला की आपण असं बाबांना सांगितलंय. आणि त्यांना बढती मिळाल्यानंतर ते पुन्हा एकदा बाबांकडे गेले, तेव्हा बाबा त्यांना म्हणाले, का रे गणू म्हणे, हातात पाणी घेऊन मारे सोडलंस आणि मला सांगतोस की बाबा मला याच्यातनं वाचवा, मी नोकरी सोडीन. त्यामुळे माणसं काय लबाड असतात म्हणे, आणाभाका घेतात, शपथा घेतात, कोणाला तरी भाकेमध्ये गुंतवतात आणि करत मात्र काहीच नाही, तसं नाही का रे? त्यांना ते शब्द फार लागले, पण तरी सुद्धा मोह सुटला नाही, कारण वेळ आलेली नव्हती. आणि मग झालं असं की पुन्हा एकदा ते कुठल्या तरी कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकले. त्यावेळेला मात्र त्यांना देहभान आलं असं आपण म्हणूया. आणि त्यावेळेला त्यांनी बाबांना जाऊन सांगितलं की बाबा पुन्हा असं आलेलं आहे, पण ह्या वेळेला जर तुम्ही मला ह्या डागातनं मोकळं केलं, हा डाग लागणार आहे माझ्या नोकरीला, तर मात्र मी खरोखर नोकरी सोडीन, आता मात्र मी मागे फिरणार नाही. आणि तसंच झालं. ते त्या कायद्याच्या कचाट्यातून निर्दोषपणे सुटले. आणि मग मात्र त्यांनी बाबांच्याकडे जाऊन बाबांना सांगितलं की आजपासून तुमच्या समोर हातावरनं पाणी सोडतो, नोकरी सोडली. आणि खरोखर त्यांनी नोकरी सोडली. तोच त्यांच्या आयुष्याचा उत्कर्ष बिंदू असावा, कारण त्यानंतर त्यांना साईबाबांची पूर्ण कृपा प्राप्त झाली. आणि त्यानंतर दासगणू महाराज शिर्डीला साईबाबांच्या जवळ 2 वर्ष राहिले. त्या 2 वर्षामध्ये त्यांनी साईबाबांची काय सेवा केली किंवा साईबाबांनी त्यांच्यावर पूर्ण कृपा कशी केली ह्याचा तपशील कुठे उपलब्ध नाही. पण त्यानंतर त्यांच्या काव्य प्रतिभेला इतका काही बहर आला की त्यांनी आदिशंकराचार्यांपासून, ज्ञानेश्वर महाराजांपासून ते इतर अनेक संतांपर्यंत त्यांनी अनेकांवरती स्तोत्र लिहिली, मंत्र लिहिले, आरत्या लिहिल्या. खूप काही त्यांच्याकडनं साहित्याची निर्मिती त्या काळात झालेली आहे. त्यांचे आधीचे 3 ग्रंथ होतेच, त्या 3 ग्रंथांमध्ये त्यांनी ती सगळी संतचरित्र वर्णन केलेलीच होती. तर ह्या जो असा प्रवास आहे दासगणूंचा, तो शिर्डी मुक्कामी येऊन थांबलेला आहे. आणि दासगणू हे शिर्डीला साईबाबांच्या पूर्ण सहवासामध्ये राहिलेले आहेत. तर नंतर एकदा परत असं झालं की तमाशा कलावंतांची मैत्री होतीच त्यांची, हे सगळं नोकरी विक्री प्रकरण सगळं संपलं आणि पुन्हा ती संघटन झालं, जरी ते शिर्डीला बाबांच्या सहवासात होते, कारण मित्र होते सगळे. नेवाशाला मोहिनीराज नावाचं मोहिनी राजांचं मंदिर आहे. आता मोहिनी राजांचं मंदिर म्हणजे काय, तर त्याची एक थोडीशी कथा सांगितली पाहिजे की जेव्हा समुद्र मंथनामधून देव आणि दानवांनी जेव्हा समुद्र मंथन केलं त्यावेळेला जी रत्न निघाली समुद्रातून, त्याच्यामध्ये शेवटी अमृत कलश हातात घेऊन धन्वंतरींचं आगमन झालं त्या समुद्रामध्ये. आता अमृत मिळवण्यासाठीच तर समुद्र मंथन झालेलं होतं. आता अमृत जेव्हा प्राप्त झालं तेव्हा ते प्राप्त करण्यासाठी देव आणि दानवांमध्ये चढाओढ लागली. मग त्याच्यामध्ये युद्ध झाली असतील, रस्सीखेच झाली असेल, डावपेच झाले असतील, खूप काही झालं त्याच्यामध्ये. तर जेव्हा असं देवांच्या लक्षात आलं की बाबा हे अमृत देवांना मिळत नाहीये, ते राक्षसांना पण मिळणार आहे, तेव्हा साहजिकच महाविष्णूंनी जे कासवाचं रूप घेतलेलं होतं, ज्यांच्या पाठीवरती ती मेरू पर्वताची रवी उभारली गेली होती, ते रूप त्यागून महाविष्णूंनी मोहिनीचं रूप घेतलं, विश्वमोहिनी म्हणून त्यांना आपण. आणि त्यांनी ते अप्रतिम लावण्यावरती असं रूप घेऊन राक्षसांना भुलवायला सुरुवात केली. अमृत कुंभ त्यांनी स्वतःच्या हातात घेतला. हेतू हा होता की ह्या रूपामध्ये राक्षसगण सगळे भुलल्यानंतर अमृत मिळणार कोणाला, तर देवांना ते वाटत राहणार. पण राहू आणि केतू याच्यामधला राहूच्या हे लक्षामध्ये आलं, कारण तोपर्यंत केतूची निर्मिती झाली नव्हती, तो राहू नावाचा एकच राक्षस होता. त्याच्या ही लबाडी लक्षात आली की हे काहीतरी वेगळं चालू आहे आणि राक्षस फक्त लाळघोटेपणाने त्या मोहिनीकडे पाहतायत, पण अमृत काही मिळत नाहीये, ते देवांच्याच पंक्तीमध्ये वाटलं जातं. तर त्यावेळेला तो सूर्य आणि चंद्र यांच्या दोघांच्या मध्ये येऊन बसला राहू. आणि सूर्य आणि चंद्रांना ते लक्षात आलं की आपल्यामध्ये हा राहू नावाचा जो राक्षस बसलाय त्याचा हेतू काय आहे. कारण सूर्यापर्यंत मोहिनी आलेली होती अमृत देण्यासाठी, तेव्हा चंद्राने आणि सूर्याने खुणेनीच महाविष्णूंना सांगितलं की हा बसला इथे म्हणून. आणि त्याच्या ओंजळीमध्ये अनवधानाने अमृत पडलंच होतं. त्यांनी ते प्राशन केलं, पण त्याच्या घशाखाली ते उतरायच्या आतच महाविष्णूंनी सुदर्शन चक्राने त्याचं शिर हे धडा वेगळं केलं. ते शिर जिथं पडलं तेच गाव आज राहुरी नावाने प्रसिद्ध आहे. राहुरीचं कृषी विद्यापीठ सगळ्यांनाच माहिती आहे. तर ते राहुरी आणि नेवासा, तर आता नेवाशाचं महत्व काय, त्याला श्री क्षेत्र का म्हटलं जातं? तर हा जो प्रकार झाला अमृत वाटण्याचा, तो नेवाशामध्ये झालेला आहे. आणि नेवाशामध्ये त्यावेळेला ते महाविष्णूंनी जे रूप घेतलं, आज त्याच स्वरूपामध्ये मोहिनीराज अशा नावाने ते मंदिर प्रसिद्ध आहे. त्या गाभाऱ्यामध्ये महाविष्णूंची जी मूर्ती आहे ती स्त्री रूपामध्ये आहे. त्यांना अलंकार सुद्धा नथीपासून सगळे अलंकार घातले जातात. त्यांना मळवट भरला जातो, कुंकुम तिलक लावला जातो आणि त्यांच्या अंगावरती कंबरपट्टा, म्हणजे एकंदर स्त्री वेशातले सगळे दागिने आहेत, पायात तोडे आहेत, पैंजण आहेत. आणि ह्याच बरोबर महाविष्णूंची जी शक्ती आहे, शिवाची शक्ती ही पार्वती, ब्रह्मदेवाची शक्ती ही सावित्री आणि महाविष्णूंची शक्ती ही लक्ष्मी, ही त्यांच्या बाजूला शक्ती स्वरूपामध्ये उभी आहे. असं ते अनोखं आणि विलक्षण मंदिर महाराष्ट्रामध्ये नेवाशामध्ये आहे. तर ते मोहिनी राज या नावाने ते प्रसिद्ध आहे. तर एकदा दासगणूंनी त्या मोहिनी राज मंदिराच्या आवारामध्ये तमाशामध्ये स्त्री वेश धारण करून त्यांनी काम केलं, तिथे तमाशाचं आयोजन केलं. तर साहजिकच मंडळी संतापली, जी धार्मिक मंडळी होती ती कोणी तिथे ते चालवणार सगळं मंदिर वगैरे, आणि त्यांनी दासगणूंवरती कोर्टात खटला दाखल केला की मंदिराच्या प्रांगणामध्ये हा माणूस तमाशा करतो करतो तो करतो, प्लस स्त्री वेशामध्ये तिथे नाचतोय.
तर हे केस जेव्हा कोर्टामध्ये गेली आणि दासगणू जेव्हा तिथे आरोपी म्हणून उभे राहिले, तर त्यावेळेला दासगणूंनी स्वतःचीच वकिली स्वतः केली आणि त्यावेळेला ते असं म्हणाले की हजामत ही देवळाच्या प्रांगणामध्ये वर्ज्य आहे, शास्त्रसंमत नाही, तरी सुद्धा नवसाची जावळ म्हणजे लहान मुलांचं जे जावळ करतात ते मोहिनी राजाला नवस करून ते नवसाची जावळ जर देवळाच्या आवारामध्ये होत असतील, पण हजामत निषिद्ध आहे आणि जावळ करणं म्हणजे काय, हजामतच आहे. मग ते निषिद्ध असून सुद्धा जर तिथे ते चालतं, तर जो स्वतः स्त्रीवेश घेऊन ज्यांनी सगळ्या विश्वाला मोहून टाकलं आणि अतिशय उत्तम लावण्यवतीचं रूप धारण करून ज्यांनी स्त्रीवेशामध्ये हा जो संपूर्ण सोहळा संपन्न केला देवांना अमृत वाटण्याचा, तर तो जो स्वतः महाविष्णू जर त्या स्त्रीवेशामध्ये इथं वावरला असेल, तर मी तमाशामध्ये स्त्रीवेश धारण करून जर मी नवसाचा तमाशा केला असेल, आता तो कसला नवस त्यांनी केला होता माहित नाही, त्याच्याबद्दल तपशील उपलब्ध नाही, पण त्यांनी कोर्टामध्ये कबुली अशी दिली की जर मी नवसाचा तमाशा केला असेल आणि नवसाची जावळं जर चालत असतील तर मला दोषी कसं काय तुम्ही ठरवता. कोर्टाने सारासार विचार करून दासगणूंची निर्दोष म्हणून मुक्तता केली. ते अतिशय निर्भीड होते आणि दंभाचार त्यांना प्रचंड अप्रिय होता आणि दंभाचारावरती त्यांनी खूप टीका केलेली आहे दासगणूंनी. तर आता साईबाबांचा 2 वर्षाचा सहवास लाभल्यानंतर पुढे काय झालं, आता नोकरी तर नाहीये, पण बाबांची कृपा मात्र असीम आहे, जी त्रैलोक्याला भारून टाकणारी कृपा आहे ती दासगणूंना मिळत होती. मग दासगणूंनी बाबांच्या आज्ञेवरून, साईबाबांच्या आज्ञेवरून कीर्तन करायला सुरुवात केली. त्या कीर्तनामध्ये ते असं काही बोलत असत की ऐकणारा संपूर्ण समुदाय अतिशय मंत्रमुग्ध होत असे, नागासारखी ती सभा डौलत असे त्यांची, ते कीर्तनाला उभे राहिल्यानंतर. कारण पांडुरंगाचं त्यांना ध्यान लागलेलंच होतं, साईबाबांची कृपा होती, गुरुमंत्र मिळालेला होता आणि आतमध्ये हृदयामध्ये शिवाची भक्ती होतीच होती. तर दासगणून जेव्हा कीर्तन करायचे तर त्यावेळेला ते इतकं काही दंभाचारावर बोलायचे आणि त्यांचं म्हणणं असंच होतं की संतांच्या मागे तुम्ही लागू नका, संतांचं दर्शन मात्रे मन कामनापूर्ती, हे जे वाक्य आहे ते दासगणूंनी सांगितलेलं होतं की नुसत्या दर्शनानेच तो जो लाभ होतो तो त्यांच्या जवळ जाऊन त्यांची सेवा करून, सेवा करण्यामध्ये सेवाभाव असतो, श्रद्धा असते, ह्याबद्दल त्यांचं दुमत नव्हतं. पण जो पागलपणा चालतो की बाबांच्या मागे जाणं, त्यांना फॉलो करणं, हल्ली जे प्रकार आपल्याला दिसायला लागले सगळीभरच, तो प्रकार त्यावेळेला सुद्धा होता. मनुष्य स्वभाव यत्र तत्र सर्वत्र सारखाच असतो, काळ कोणताही असू दे. मनुष्याच्या स्वभावामध्ये पागलपणा हा पहिल्यापासून होता, आताही आहे, वाढत चाललेला आहे, पुढच्या काळामध्ये सुद्धा तो वाढणारच आहे. तर हे जे उदाहरण होतं तेव्हा त्यांनी त्यावेळेला दंभाचार जो लोक करत असत, दंभाचार म्हणजे काय की व्यवहारात एक वागायचं, बोलायचं आणि वागायचं खोटं, बोलायचं एक वागायचं खोटं. तसंच अध्यात्मामध्ये, सगुण भक्तीमध्ये, धर्मकार्यामध्ये बोलायचं एक आणि वागायचं भलतंच, ह्या दंभाचाराला त्यांचा विरोध होता. आणि एकदा असं झालं की फार मोठं कीर्तन त्यांना करायचं होतं, बराच समुदाय होता, संस्थानिक असतील, राजे रजवाडे असतील, कोणी असेल, तर ते बाबांच्या दर्शनाला गेले. आता साहजिकच मोठ्या समुदायापुढे कीर्तन करायचंय, तर त्यांनी अतिशय तलम असं करवती काठी धोतर नेसलं होतं. त्याच्यानंतर पांढरा शुभ्र अंगरखा घातला होता, अगदी नजर ठरणार नाही इतका पांढरा शुभ्र. त्याच्यावर पुन्हा करवती काठाचं उपरण घेतलं होतं, डोक्याला पगडी होती, कानात बिगबाळी होती, चौकडे होते, गळ्यात मोत्याची माळ वगैरे होती. आणि अशा स्वरूपामध्ये ते साईबाबांकडे गेले आणि सांगितलं, बाबा आज कीर्तनाला चाललोय. तर ते म्हणाले, गणू तू नक्की कीर्तनाला चाललायस का? तर ते म्हणाले, हो बाबा मी कीर्तनाला चाललोय. अरे मग म्हणे, असा नवऱ्या मुलासारखा नटून थटून काय चाललंय, तुझी काय वरात आहे का, लग्न आहे का, काय आहे? असं जेव्हा साईबाबांनी त्यांना सांगितलं तेव्हा त्यांना इतकं खजील झाले ते. ते म्हणाले, बाबा ह्या अवतारात मी कीर्तन नाही करणार, कारण तुम्ही मला बरोबर ताळ्यावर आणलं, फटकारलं. त्यांनी विगबाळी उतरून ठेवली, चौकड्या उतरवून ठेवले, डोक्याची पगडी उतरली, अंगरखा काढून ठेवला महाशुभ्र होता. करवती काठी धोतर मात्र तलम धोतर त्यांनी तसंच परिधान केलं आणि जे उपरण होतं उघड्या अंगावरती उपरण घेऊन त्यांनी त्या दिवशी ते कीर्तन केलं. आणि त्याच्यानंतर मात्र त्यांनी हा वेश कधीही परिधान केला नाही. त्यानंतर ते उघड्या अंगानेच कीर्तन करत असत. त्यांना त्याच्यानंतर हळूहळू आयुष्यामध्ये विरक्तीची प्राप्ती व्हायला लागली. पारमार्थिक वैभव जसं वाढायला लागलं तसं तसं त्यांच्या आयुष्यामध्ये विरक्ती यायला लागली. आता विरक्ती यायला लागल्यानंतर सुद्धा त्यांचं जे रसाळपणा होता वाणीचा, तो त्या कीर्तनामधनं अतिशय सक्षमरित्या पुढे पुढे येत गेला. आणि दासगणूंचं नाव फार प्रसिद्ध झालं त्या काळी महाराष्ट्रामध्ये.